मागच्या घोषणेत यावर्षी कसं कराल तुम्ही? शबरीचे किती घरकुल आले तुमच्याकडे? शबरीचे आणि रमाबाईची घरकुलाची काय पोझिशन आहे?
24-25 350 टार्गेट प्राप्त होतं. आपण आपल्याकडे फाईल होत्या 1000च्या आसपास आलेल्या, परंतु 24-25 2024-25मध्ये 350 इतकं उद्दिष्ट प्राप्त होतं आपल्याला. आपण त्याप्रमाणे प्रस्ताव तयार केले, परंतु आदिवासी विभागाकडून माहिती पडलं की ते 24-25चा उद्दिष्ट रद्द झालं करण्यात आलं होतं.
उद्दिष्ट कसं रद्द होईल? असं उद्दिष्ट रद्द झालं तुम्ही सांगताय, मला नाही वाटत.
हो.
शबरीचा निधी हा स्वतंत्र असतो, त्याचा कॅन्सल व्हायचा विषय येत नाही.
अण्णासाहेब, त्यांना पण विचारलं की आमच्याकडे तुम्ही पत्र दिलं.
तुम्ही पत्रव्यवहार केला का?
हो, पत्र काय
काय तुम्ही पत्रव्यवहार आणायचा असतो ना. आपण काही गप्पा मारायला आलोय का? गप्पांचा पिरियड होता का आपला? मग पत्रव्यवहार कोणी आणायचा? याच्या पुढे येताना सगळे कागद आणायचे. काय मधली सुट्टी आहे, मग मी जाऊन घरचं होमवर्क घ्या घेऊन येतो, तसं नाही चालणार. तुम्ही अपग्रेड झालंच पाहिजे. आणि येताना आमदाराची बैठक आहे ती का आपली ग्रामपंचायतची का झालं, बोलून घेऊ, करून घेऊ. रमाबाईचे काय पोझिशन? रमाबाईचं कोणाकडे आहे?
माझ्याकडे.
तुमच्याकडे आहे. किती होते रमाबाईच्या ह्याच्यात?
रमाईचे 150 उद्दिष्ट प्राप्त होतं. आपण 155चं प्रस्ताव सादर केलेलं आहे. 82 लाभार्थ्यांना मंजुरी प्राप्त आहे. रजिस्ट्रेशनसाठी 15 दिवसापूर्वी दिलेलं आहे आपल्याकडे. आणि बाकीचे
तुम्हाला कुठल्या गावामध्ये, आपल्या सर्व तालुक्यातच कुठल्या गावामध्ये जागेची अडचण येते? काय नाव तुमचं? जावेद. तुम्हाला किती कुठल्या गावामध्ये अडचण येते घरकुलाच्या ह्याच्यात?
अण्णासाहेब, जागेसंदर्भात आपण जे डिले होत आहे आपले 2020 पासून, तर त्याच्यात डोंगर कोठार आहे, बाकीचे आणखी बरेचसे गाव आहेत की त्या
काही माझे दुश्मन नाही. हे जे बोललं जातं हे जनतेसाठी बोललं जातं, माझं तुमचं व्यक्तिगत दुश्मनी नाही, पण तुम्ही काम केलं पाहिजे. निष्काळजीपणा करून तुम्ही लोकांचे हक्क मारू नका. तुमच्या कंप्लेंट आता येऊ देऊ नका. पूर्ण यावल तालुका तुम्हाला असं वाटत असेल की दोन सर्कल माझे असं नाही, आमदाराने मला झालं तो महाराष्ट्रात कुठे जाऊन महाराष्ट्राचं काम करू शकतो. आदरणीय जावळे साहेबांचे माझे ट्युनिंग चांगले, त्यामुळे जावळे साहेबांनी सांगितलं की साहेब माझ्या भागातही काय असेल तुम्ही बोलायचं. मॅडम तुम्ही सर्व अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा बैठक घ्या दोघं, व्हिडिओ मॅडम तुम्ही जे जे हेड आहे त्यांना बोला. जे झालं ते झालं मागचं, आता या पुढे चालणार नाही. जून पासून शाळा जे आहे, शाळेच्या मास्तरांना सांगा सरप्राईज व्हिजिट आम्ही करू, जर व्यवस्थित शिकवलं गेलेलं नसेल रेशनिंगला आम्ही सरप्राईज व्हिजिट करू. जर ते दुकान चालू नसलं तर तुम्ही जबाबदारी तुमची येईल ती, त्यांना आता हिंट द्या तुम्ही, जे झालं ते झालं. एक तर धान्य कमी देता, 70% धान्य तर विकून टाकता, आदिवासींपर्यंत तुमचं धान्य पोहोचत नाही, स्कीमा पोहोचत नाही, त्या सर्व झाल्या पाहिजे ही विनंती त्या ठिकाणी करतो अधिकारी वर्गांना. व्यक्तिगत तुम्ही माझे दुश्मन नाही, व्यक्तिगत मला कोणाला बोलायचं नाही, तुम्ही असं मनात आणू नका. आपलं ड्युटी, आपले काम आहे, आपण काम केलं पाहिजे. ते काम करताना हायगाई करू नका. कुठे कमी वाटलं तुम्हाला, तुमच्यावर अन्याय होता आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या बाजूने नक्की उभे राहू. पण तुम्ही गरीब लोकांना लुटू नका ही विनंती पुन्हा करतो. विशेष करून घरकुलामध्ये, गोठ्यांमध्ये, MSCBच्या मीटरमध्ये जे असेल ते तेवढं आपण करावं ही विनंती. आणि मॅडम थोडं दोघं तिघं जण तुम्ही हेड ऑफ डिपार्टमेंट, तुमच्या ज्या स्कीमा ह्या सर्व डिपार्टमेंट मार्फत व्यवस्थित राबल्या जात आहे की नाही, TSPच्या योजनांमध्ये, OTSPच्या योजनांमध्ये त्याचे लक्ष घाला. आपल्या योजनांचे करोडो रुपये येतात पण तिथपर्यंत पोहोचत नाही, त्याची दक्षता घ्या. आणि आपल्या आश्रमशाळेचे ते 2-3 विषय, रस्त्याचा एक विषय आश्रमशाळेचा पालकच्या मॅडमांकडे बसून तो क्लिअर करून घ्या. तो करा. आमची शाळा तयार झालेली आहे, जूनमध्ये आम्हाला ती शाळा सुरू करायची आहे. आमची जवळजवळ 14 कोटीची आश्रमशाळा तयार झालेली आहे, तिला जायला रस्ता नाही. 7,073 मंजुरी दिली यांना सर्वांना.
आपण 6,698 मंजुरी दिली.
6,600. तुम्हाला ग्रामसेवक तुमच्या ऐकत नाही असं. तुम्ही मॅडमांना सांगितलं का या गोष्टी? मॅडम तुम्ही काय केलं? मॅडम असं नाही नुसतं आढावा घेतला म्हणजे झालं असं नाही ना. तुम्ही त्यांना नोटीस द्यायला पाहिजे कायदेशीर. आपण कायद्याच्या बाहेर मागतोय का ते? शासनाच्या नियमानुसार जर असेल तर नियमाला तुम्ही फॉलो केलं पाहिजे ना. मॅडम चेअरवरचा माणूस बदलतो, चेअर बदलत नाही. प्रोसिजर बदलेल का माणूस बदलला म्हणजे? नवीन आला म्हणून त्याला थांबवलं असं हे सांगणं चुकीचं नाही, संयुक्तिक नाही. लवकर करा, ते मागून घ्या. तुमच्या ग्रामसेवकांना नोट सांगा तिथे की काय.
असे तालुक्यातले 15 गाव आहेत, मतदारसंघातले 9 गाव आहेत. त्यांचे टेंडर निघालं होतं राज्यस्तरावरून. त्यांच्या दोन टप्पे असतात. त्याच्यामध्ये आपण जे ग्रामपंचायतला आज रोजी नाडे आणि सेक्रेटरी शेड अशी दोन कामं आता आज रोजी ग्रामपंचायत करणार आहे. बाकीचे आहेत सर्व शोषखड्डे वगैरे करतो, यांचं टेंडर प्रोसेस असल्यामुळे ते कामं अजून सुरू नाही.
केव्हा झाली टेंडर प्रोसेस?
आता सप्टेंबरला झालं.
सप्टेंबर झालं इथं, पण तुमची वर्क ऑर्डरची काय पोझिशन आहे? कोणाचं टेंडर झालं?
टेंडर राज्यावरून झाले.
राज्यावर झालं असेल तरी त्याची कॉपी आपल्याला येते ना?
त्यांना ग्रामपंचायत दिली.
त्या ग्रामपंचायतला किंवा तुमच्याकडे एक कॉपी असेल ना?
नाही, डायरेक्ट ग्रामपंचायतला दिलेली आहे.